दिंडोरीमध्ये गेल्या तीन महिन्यात बिबट्याने चौघांचा बळी घेतल्याने नागरिकांनी वन विभागाच्या विरोधात तीव्र संताप व्यक्त केला आहे काल दिंडोरी शहरातील बदादे वस्तीवर पासष्ट वर्षीय महिलेवर बिबट्याने वर हल्ला करून महिलेचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे दिंडोरी शहरात बिबट्याच्या हल्ल्यात चौथा बळी गेल्याने तीव्र संताप उसळला असून मयत महिलेच्या नातेवाईकांनी वन विभागाच्या कार्यालयासमोर मृतदेह आणून रस्ता रोको आंदोलन केले काल रक्षाबंधन सणाच्या निमित्ताने सर्वत्र नागरिकांची लगबग सुरू होती दुपारी चार वाजे सुमारास दिंडोरी शहरातील बदादे वस्तीवरील जनाबाई जगन बदादे बाजूने येऊन झडप लागली बिबट्याच्या आली जनाबाईचा मोठा मुलगा संजय बदादे हे बिबट्याच्या शोधात उसाकडे पळाले त्यात बिबट्या जनाबाईला तोंडात घेऊन चाललेला दिसला यावेळी संजय बदादे यांनी बिबट्याच्या तावडीतून जनाबाईला सोडवले परंतु मानेच्या मागील बाजून दुखापत झाल्याने जनाबाई ह्या जागीच मय झाल्या त्यांना दिंडोरी ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले यावेळी वन विभागाचे अधिकारी तात्काळ पोहोचले नाही तसेच वन विभागाने बंदोबस्त केला नाही म्हणून व दिंडोरी शेजारी चौथा बळी असल्याने सतप्त नागरिकांनी नाशिक सुरत महामार्गावर रस्ता रोको सुरू केला त्यामुळे दोन्ही बाजूने वाहतूक ठप्प झाली पोलीस निरीक्षक रघुनाथ शेगर यांनी नागवाईकांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला परंतु सारखे बळी होत असल्याने दिंडोरीकरांनी प्रेत रस्त्यावर तसेच ठेवत वन विभागाचा निषेध व्यक्त केला वन विभागाचे अधिकारी वन परिक्षेत्र अधिकारी पाटील वनपाल अशोक काळे यांनी समजूत काढण्याचा प्रयत्न केला यावेळी नागरिकांच्या वतीने चाप विचारण्यात आला अखेर पाटील व काळे यांनी लेखी आश्वासन दिले पोलीस निरीक्षक रघुनाथ शेगर यांनी नातेवाईकाची समजूत काढली नंतर नातेवाईकांनी रास्ता रोको आंदोलन मागे घेतले जनाबाई बदाद यांच्यावर सौ विच्छेदन करण्यात आले त्यानंतर दिंडोरी येथे रात्री आठ वाजता अंत्यविधी करण्यात आली नगर सब डिंडोरी आज दुपारी चार दरम्यान बदादे वस्ती येथे एका जनाबाई बदादे या महिलेवर बिबट्याने हल्ला केला आहे बिबट्याच्या हल्ल्यामध्ये ही महिला मृत्यूमुखी पडली आहे गेल्या वर्षभरामध्ये हा दिंडोरी परिसरातील चौथा बळी असून वन विभाग बिबट्यांच्या हल्ले रोखण्यात पूर्णतः अपेक्षित ठरले आहे बिबट्याच्या हल्ल्यामुळे दिंडोरीमध्ये काम करण्यासुद्धा आवड झालेली आहे जर शासनाने या ठिकाणी काही ऐन योजना केली नाही तर बिबट्यांचे नाग बळी जातील मनुष्यांचे ना बळी चाललेच आहे परंतु जनतासुद्धा काय दाखवली त्याशिवाय राहणार नाही वन विभागाने तत्काळ बिबट्यांबाबत उपाययोजना करावी त्या दिशेने पावले उचलावेत वन विभागाचे जे मंत्री आहेत त्यांनीसुद्धा याबाबत लक्ष घालावे आणि स्तरावरून दिग्ड तालुक्याबाबत एक वेगळा निर्णय घेऊन बिबट्यांच्या हल्ल्यापासून सर्वसामान्य जनतेला वाचवावे अशी विनंती विक्रीत आहे लोकचत्रज्ञ बंटी आडाव दिंडोरी